हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना गाड्यावर मिळ गाड्यावर मिळतात ना त्याप्रमाणे आपण शेंगा या उकडून घेणार आहोत. हे बघा, या शेंगा स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतल्या, कारण खूप माती होती या शेंगांना. तर आता या शेंगा कशा उकडायच्या मी दाखवते. आमच्या इकडे गावी अशीच पद्धत आहे बघ, हे असे आहे ना, असं शेंगा फोडून घ्यायच्या अशा थोड्याशा, याचे हे नाक आहे ना असे फोडून घ्यायचे थोडेसे, म्हणजे याच्या आतमध्ये मीठ जाऊन शेंगा चांगल्या उकडल्या जातात. असे हे बघा, खूप कडक शेंगा आहेत, अशा भरीव शेंगा आहेत चांगल्या. असे थोडे थोडे असे नाक असे खोलून घ्यायचे याचे. हे बघा, असे अशा प्रकारे सर्व शेंगांचे असे नाकं मी फोडून घेते. असे शेंगा छान भरीव आहेत चांगल्या. आता हे फोडून घेते नाका आणि मग कशा उकडायच्या तुम्हाला दाखवते मी. या शेंगांना खूप निबर आहे, म्हणजे अशा फुटत नाहीत ना, तेव्हा सांडशीने असं पुढचं हे टोक असतं ना, तोंड असं फक्त दाबायचं, असं प्रेस करायचं, म्हणजे त्याचं ना नाक असे उघडले जातात. हाताने जर तुटल्या नाही ना त्या शेंगा, तेव्हा असं उघडलं जातं, बरोबर असं हे केलं जातं. हे ना माझ्या सासूबाईची पद्धत आहे अशा शेंगा फोडायच्या. किती वेळ लागला तरी त्या अशाच फोडायच्या शेंगा आणि उकडत टाकायच्या छान अशा. हे बघ, असं फक्त असं प्रेस करायचं फक्त थोडंसं, म्हणजे याचं नाक असं उघडलं जातं थोडंसं असं टोकाला, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ आणि हळद जाऊन बसते चांगली. आणि नाही तर मग अशा हाताने फुटत असली तर हाताने फोडायच्या, ज्या कोवळ्या आहेत त्या फुटल्या जातात हाताने, पण ज्या निबर आहेत ना त्या अशा अशा करून सगळ्या शेंगा अशा फोडून घेते मी हाताने. आता फुटतच नाही आहे, मग त्याने असं थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे याचं वरचं जे शेल आहे ना ते असं तुटलं जाते बघा. असं फक्त असं प्रेस करायचं असं. सगळ्या शेंगा फोडून घेते मी आता. झालेत बघा सगळ्या शेंगांचे नाकं फोडून, आता ते तोंड फोडून झाले सगळ्या शेंगांचे. आता याच्यामध्ये ना दोन चमचे हळद टाकते आणि दोन तीन चमचे मीठ टाकते, कारण याला मीठ जास्तच लागतं आतमध्ये मुरायला वगैरे. त्याच्या शेंगा किती आहेत त्या पद्धतीने टाकायचं आणि हे ना सगळं असं टॉस करून घ्यायचं असं, म्हणजे सगळ्याला मीठ आणि हळद चोळली जाते सगळ्याला.
आता याच्यामध्ये ना थोडंसं बुडेल इतपत पाणी टाकायचं आणि झाकण लावून याला दहा बारा शिट्ट्या करून घ्यायच्या. याच्या गॅस फास्ट ठेवून गॅस फास्ट ठेवून पाच शिट्ट्या करायच्या आणि गॅस सिमवर ठेवून पाच शिट्ट्या करायच्या. बघा कुकर गॅसवरती शिट्ट्या करून घेते आता. झाल्यात बघा आपल्या शेंगा उकडून, किती छान झाल्यात बघा अशा सुरेख अशा. हे बघ मस्त उकडल्या गेल्यात अशा. तुम्हाला खोलून पण दाखवते बघा, एकदम मऊसूत अशा छान शिजल्यात बघा अशा. अशा गाड्यावर मिळतात ना अशा, आपण प्रवासात जातो बघा तेव्हा गाड्यावर मिळतात अशा शेंगा. एकदम छान झाल्यात अशा उकडून, अशा मऊसूत अशा शिजल्यात अशा. ह्या ह्या शेंगांना लहानांपासून मोठ्यांना खूप आवडतात. पोट भरेल पण मन भरणार नाही असं हे शेंगांचं असतं. उकडलेल्या शेंगा, उकडलेले कणसं काढून दाखवतो मी. अशाच प्रकारे शेंगा उकडायच्या. तुम्हाला मी ट्रिक दाखवली ना, हाताने जर फोडायचा फोडायला त्रास होत असेल ना तर सांडशीने तसं त्याचे तोंड दाबून घ्यायचे आणि शेंगा उकडून घ्यायच्या. खूप सुरेख लागतात अशा. त्याच्यामध्ये आतपर्यंत मीठ आणि हळद गेलेली असते ना, त्यामुळे एकदम पूर्णासारख्या शिजून पण निघतात त्या तोंड मोकळे केल्यामुळे, आणि शिजतात पण छान असे बघ, एकदम पटकन अशा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.